केळझर झरीच्या धबधब्याचा नजारा मंत्रमुग्ध करणारा. केळझर गोपाळसागर धरणातून नुकतेच आवर्तन सोडण्यात आले असून त्यामुळे झरी येथील धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झाला आहे. उन्हाळ्यात प्रखर तापमानामुळे निसर्गप्रेमी आणि पर्यटक या मनमोहक धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने येथे दाखल होत आहेत. सुमारे 100 फूट उंचीवरून कोसळणारा हा धबधबा निसर्गाचा अद्भुत चमत्कार वाटतो. उन्हाळ्यात धरणाचे दोन आवर्तन सोडले जात असल्याने या परिसरात जलस्रोत सजीव होतात आणि निसर्ग सौंदर्यात अधिक भर पडते. निसर्ग आणि जलसंपत्तीचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या या घटनेमुळे स्थानिक परिसरात आनंदाचे वातावरण आहे. पाणी ही केवळ एक संसाधन नसून संपूर्ण पर्यावरणाच्या जतनासाठी आवश्यक घटक आहे. त्यामुळे धरणातील पाण्याचा सुयोग्य उपयोग आणि निसर्ग संपत्तीचे जतन करण्यावर भर दिल्यास भविष्यातही असे नयनरम्य दृश्य अनुभवता येईल. प्रतिनिधी गजानन ठाकरे, ततानी.